सव्वीस तारखेला रॅम्बो सर्कसचे प्राणी जप्त केले होते पोलिसांनी आणि ॲनिमल वेलफेअर बोर्डवाल्या वा वाल्या लोकांनी. त्यानंतर आम्ही त्यांनी आज ॲलिगेशन केलं होतं की आम्ही क्रूरतेने प्राण्यांना वागवलो आहे, परंतु ज्या वेळेला आम्ही त्यांना विचारणा केली की बा तुम्ही असं क- कसं काय केलं, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही तुम्हाला नोटिसा पाठवल्या होत्या, परंतु नोटिसा ज्या आपल्याला पाठवल्या होत्या ते सर्व चुकीच्या पत्त्यावर पाठवल्या होत्या. ज्या वेळेला आम्ही ते बघितलं, पत्ता बघितला तर तो बंद गार्डनचा पत्ता होता. आणि ज्या वेळेला आम्ही त्यांना सांगितलं होतं की ऑलरेडी आम्ही तुम्हाला पत्ता कळवला होता की आमचा बी टी कवडे रोडचा पत्ता आहे. त्यानंतर मग आम्ही हायकोर्टात गेलो. हायकोर्टात आम्ही पिटिशन दाखल केलं. त्यामध्ये हायकोर्टाने अशी ऑर्डर केली की जो काय यां तुम्हाला पत्ता माहीत होता, म्हणजे ॲनिमल वेलफेअर बोर्डाला पत्ता माहीत होता आणि पत्ता माहीत असल्यामुळे आम त्यांनी जो त्यांनी जे आमचं सस्पेन्शन केलं होतं आणि तिथून पुढं जे कॅन्सलेशन केलं होतं, तर हायकोर्टाने सगळं आपल्या बाजूने निर्णय दिला आणि जी पूर्व परिस्थिती होती, म्हणजे आम्हाला जे परफॉर्मिंग लायसन्स आमचं व्हॅलिड होतं ते ग्राह्य धरलेले. त्यानंतर आम्ही जे हे जे ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास जे आहे पिंपरी कोर्टात, तिथे आम्ही अर्ज केला होता की आमचे प्राणी आम्हाला परत मिळावे म्हणून. त्यावेळेला कोर्टाने देखील आम आम्हाला काही कंडिशन्सवर आम्हाला आमचे प्राणी परत दिलेले आहेत. इंटरिम कस्टडी आता आमच्याकडे आहे आणि बावीस तारखेला आमचे प्राणी आमच्या ताब्यात परत मिळाले आम्हाला.
कोण कोणकोणते प्राणी, किती प्राणी जप्त केले होते आणि कधी केले होते नेमके?
आता आम्हाला आमचे एकूण प्राणी जे होते ते चार हत्ती होते, त्यानंतर तीन घोडे, एक टट्टू आणि चौदा कुत्रे होते. त्यापैकी चार हत्ती आणि जे काही कुत्रे होते आमचे ते आम्हाला परत मिळालेले आहेत आणि चार घोडे जे आहेत ते आजही सांगलीला आहेत, ते आम्हाला आता परत देतील. आता पोलिसांनी आता आयो इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरला कोर्टाने डायरेक्शन दिले आहेत की आमचे प्राणी आम्हाला परत मिळावे आणि ॲनिमल वेलफेअर बोर्डाला देखील त्यांनी कोर्टाने असा निर्देश दिले की आम्हाला त्यांनी सगळं पोलिसांना हेल्प करावी, मदत करावी आमचे प्राणी आम्हाला परत मिळण्यासाठी. कॉपरेशनची ऑर्डर केलेली.
किती दिवस प्राणी त्यांच्या ताब्यात?
आता स सव्वीस तारख सव्वीस मेपासून त्यांच्या ताब्यात प्राणी होते.
मग तोपर्यंत सांगवीला तुमची सर्कस होती ती चालू होती का?
चालू सर्कस चालू होती, सर्कसला काही अडचण होती कारण की फक्त प्राण्यांचा जर का शो सोडला तर बाकी सर्कस चालू होती, पण काय परंतु प्रतिसाद एवढा नव्हता. प्राणी जे असतात ते सर्कसची जान असतो आपण म्हणतो की सर.
म्हणजे ते नुकसान जे तुमचं काही झालंय त्या नुकसान भरपाईसाठी तुम्ही काही करणार आहात?
हो, आता ब मी ॲडव्होकेट आहे. आता ब जसे आमचे मालक जे सर्कसचे मालक जे म्हणतील त्याप्रमाणे आम्ही आता ते कारवाई आम्ही करणार आहोत.
हे wild life S O S म्हणून एक एन जी ओ ऑर्गनायझेशन आहे. त्यांनी काय केलं, त्यांच्या फेसबुकचे सोशल मीडियाचे जे पेज आहे त्याच्यावर त्यांनी घातलं की रॅम्बो सर्कसांनी सगळ्या प्राणींना ब्लाइंड केलं आहे आणि मग त्यांना क्रूरताप्रमाणे स्पाइक्स मारून त्यांना आम्ही परफॉर्मन्स करतात. हे सगळं चुकीचं देऊन आणि कोर्ट आम्ही मॅनेज करून आम्हाला ऑर्डर काय काय खोटं त्यांनी लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मधून फॉरेनमधून कमेंट येतात काय नाही काय shame on India, shame on this, the legal system shame असं म्हणतायत. तर हे काय माहिती आहे का, हे सगळं जे बदनामी आपली भारत देशाची चालली आहे, कोर्टाचं जे वर्ड दोन दोन कोर्ट सगळे पाहून त्यांनी जजमेंट ट्रूथ संगट त्यांनी जजमेंट दिलेलं आहे. तर ह्याच्या wild life S O S जे आहे ते एक रजिस्टर एन जी ओ नाही आहे, सीझड आहे गव्हर्नमेंटचं. तर ते लोक डोनेशन गोळा करतायत.
हे सगळं पहिले दिवसापासून त्यांचं चालू आहे. तर हे लोकांना माहीत पडायला पाहिजे आणि इंटरनॅशनल कम्युनिटी जे आपल्या भारत विरुद्ध काय काय म्हणतात ते shame on India, shame on the justice आणि शेम ऑन रॅम्बो सर्कस, हे तर आम्ही कवा असं केलंच नाही, आम्ही क्रूरता केलीच नाही, काय प्रूव्ह पण झालं नाही, तर कसं शेम म्हणू शकतो किंवा कसं म्हणू शकतो? ते फॅब्रिकेटेड व्हिडिओ, फॅब्रिकेटेड फोटो तुम्ही दाखवून इंटरनॅशनल कम्युनिटीला तुम्ही भडकून काय फायदा नाही साहेब त्याचा. हे गव्हर्नमेंटनी त्यांच्या विरुद्ध ॲक्शन घ्यायला पाहिजे.
अॅनिमल वेल्फेअर बोर बोर्डाच्या बेकायदेशीर गोष्टी ज्या जे करतायत त्याला चपराक बसली आहे. हायकोर्टाच्या उच्च न्यायालयाने ऑर्डर केली, खालच्या न्यायालयाने ऑर्डर केली, त्यामुळं त्यांना एक्सपोजर, त्यांचं सगळे गैरकृत्य बाहेर पडली आहेत. आणि सर्कसच्या इतिहासात पहिल्यांदा झालंय एवढी मोठी लढाई लढली आहे रॅम्बो सर्कसनी की हायकोर्टाने आमच्या बाजूने निकाल दिला आणि त्यांच्या गैरकृत्यांवर ताशेरे जोडलेत. ऑर्डरमध्ये आहे तसं स्पेसिफिक.